नमस्कार मित्रांनो, मी कथाकथनकार फाल्गुनी तुमचं स्वागत करते अमृत कथामालामध्ये, जिथे आपल्याला मिळतं ज्ञान, संस्कार आणि परंपरेचा अमृत. तर मित्रांनो, आज एक बातमी तुमच्यासोबत शेअर करताना मला फार अत्यानंद होतोय की आजपासून आपण नवीन कृष्णकथा सुरू करणार आहोत. ही एक सिरीजमध्ये होणार आहे आणि ह्याचे छोटे छोटे एपिसोड्स असणार आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की त्या कथेची सुरुवात आपण एका मंत्राने करूया. श्रीकृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने नमः, प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. तर मित्रांनो, आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या कथेला. आपल्या आजच्या कथेचं शीर्षक आहे पृथ्वी मातेची व्यथा. एकदा पृथ्वीवर अनेक राजे अत्यंत बलाढ्य झाले होते. ते स्वतःला शूर क्षत्रिय म्हणवत होते, परंतु त्यांच्या वागण्यामुळे प्रजा दुःखी झाली होती. त्यांचा अहंकार इतका वाढला होता की पृथ्वी दुःखाने व्याकुळ झाली. भूमिदेवीने गायीचे रूप धारण करून ब्रह्मदेवांकडे धाव घेतली. डोळ्यात अश्रू आणि मनात वेदना घेऊन तिने आपल्या संकटांची कहाणी सांगितली. हे ऐकून ब्रह्मदेवांचे हृदय द्रवले. पृथ्वीवर वाढलेल्या अन्यायामुळे ते अत्यंत चिंतेत पडले. ब्रह्मदेवांनी विचार न करता क्षीरसागराकडे प्रस्थान केले, कारण तेथेच भगवान विष्णू विश्रांती घेतात. शिवासह सर्व देव त्यांच्यासोबत होते आणि पृथ्वी देवीही त्यांच्याबरोबर निघाली. क्षीरसागराच्या पवित्र तटी त्यांनी विष्णूंचे स्तवन केले. पूर्वी जसे विष्णूंनी वराहरूप घेऊन पृथ्वीचे रक्षण केले होते, तसेच पुन्हा संकटातून मुक्त करण्याची प्रार्थना देवांनी त्यांच्याकडे केली. तुमच्या मते संकटाच्या वेळी श्रद्धा टिकवण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता? तर ह्या प्रश्नांचं उत्तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर आजचा एपिसोड इथेच संपतो. धन्यवाद. पुन्हा भेटूया. आणि कृपया तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.